आप देख रहे हैं K1 Maharashtra Jintur. हिंगोलीतून बाबुराव कदम यांना उमेदवारी. हिंगोली लोकसभा मतदारसंघातून शिंदे गट शिवसेनेचे ज्येष्ठ कार्यकर्ते बाबुराव कदम कोहळीकर यांना उमेदवारी देण्यात आली असून ते आज दिनांक 4 रोजी गुरुवारी सकाळी 10 वाजता अर्ज भरणार आहेत. त्यामुळे खासदार हेमंत पाटील यांचा पत्ता कट झाला आहे. हिंगोली लोकसभा मतदारसंघातून खासदार हेमंत पाटील यांना उमेदवारी मिळावी यासाठी नांदेडसह हिंगोली जिल्ह्यातील शिंदे गटाच्या शिवसेना कार्यकर्त्यांनी जोरदार हालचाली सुरू केल्या आहेत. मात्र मतदारसंघात त्यांना फारशी लोकप्रियता दिसून येत नसल्याचे चित्र पक्षश्रेष्ठीला दिसून आले असे बोलले जात आहे. त्यामुळे ज्येष्ठ शिवसैनिक बाबुराव कोहळीकर हे शिवसेना भाजपा राष्ट्रवादी महायुतीचे उमेदवार म्हणून आज 4 एप्रिल रोजी सकाळी 10 वाजता अर्ज भरणार आहेत. कार्यकर्त्यांनी व नागरिकांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन त्यांनी केले. बाबुराव कदम कोहळीकर यांनी मतदारसंघात चांगलीच लोकप्रियता मिळवली आहे. त्यांच्या कार्याची दखल घेऊन पक्षश्रेष्ठीने उमेदवारी देण्याची तयारी दाखवली असल्याचे समजते. उमेदवारी मिळत असल्याच्या हालचाली सुरू झाल्यानंतर विद्यमान खासदार हेमंत पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. K1 Maharashtra, Baba Raj के साथ जिंतूर.
बाबुरावजी कदम यांचा फॅन आहे, ते माझे मित्र आहेत. ज्या ज्या वेळेस तुम्हाला सांगतो बाबुरावजी मला भेटतात, त्या त्या वेळेस मी तुम्हाला सांगतो हर भाषणामध्ये माझी क्लिप बघा, त्या ठिकाणी व्यासपीठावरती बाबुरावजी असतात. त्या व्यासपीठावरती हा संतोष बांगर शिवसेनेचा जिल्हा प्रमुख म्हणून मी म्हणतोच, शांता गेली शालू गेली आता कुणाचं नाव आला बाबा.
जय भवानी. सगळ्यांना मनापासून शुभेच्छा. आज हिंगोलीतून महायुतीचे आपले उमेदवार शिवसेनेचे जिल्हा प्रमुख बाबुराव कदम कोहळीकर यांचा आपण फॉर्म भरतोय आणि या कार्यक्रमाला उपस्थित महायुतीचे आपले आमदार नामदेवराव ससानेजी, संतोष बांगरजी, भीमराव केरामजी, तानाजी मुटकुळेजी, शिवाजी माने, गजानन घुगे, बीडी बांगर, फुलाजी शिंदे, नितीन बुतडा, मंगेश हडसणीकर, रेखाताई देवकाते, शीतलताई भांगे, अमित गीते आणि संपर्क प्रमुख आनंद जाधव.
मी आपल्या सगळ्यांना मनापासून खरं म्हणजे धन्यवाद देईन. उन्हाचा कडाका किती आहे माहित आहे आणि 40 डिग्री पेक्षा जास्तीचं तापमान आहे, सूर्य आग ओकतोय आणि आपण या ठिकाणी ज्या पद्धतीने ज्या संख्येने येत आहे, अजून रस्त्याने गाड्या येतात मला सांगितलं आमदार मंडळींनी, आणि एवढ्या तळपत्या उन्हामध्ये तुम्ही एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा बाबूरावसाठी आला, त्याबद्दल मी मनापासून धन्यवाद देतो. आणि तुम्हाला देखील मला भेटायचं होतं, संवाद साधायचा होता, तुमच्या सगळ्यांचं दर्शन घ्यायचं होतं, म्हणून मी या ठिकाणी उपस्थित झालो. खरं म्हणजे बाबूराव च्या ध्याना मनात नव्हतं, स्वप्नात पण नव्हतं, परंतु शेवटी बाळासाहेबांचे 80% समाजकारण, 20% राजकारण, सर्वसामान्य माणसाला आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री बनवायची ताकद फक्त बाळासाहेबांच्यातच होती. आणि बाळासाहेबांचा वारसा सांगणारे काही लोक सामान्य शिवसैनिकाला मुख्यमंत्री करणार, मुख्यमंत्री करणार, पालखीत बसवणार असं म्हणत म्हणत स्वतःच बसले. त्याचे आम्हाला काही वाकडं नाही, वावडं नाहीये, परंतु ज्या पद्धतीने शिवसेनेचं खच्चीकरण होऊ लागलं, बाळासाहेबांच्या विचारांचं खच्चीकरण होऊ लागलं, बाळासाहेबांच्या प्रखर भूमिका आणि विचार याला जेव्हा मोठमाती देऊ लागले आणि झालेल्या निवडणुकीमध्ये जो विश्वास मतदारांनी दाखवला होता, एकीकडे बाळासाहेब ठाकरे, एकीकडे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचे फोटो लावून आपण मत मागितले, बरोबर ना आमदार महोदय सगळे? आणि मग लग्न एका बरोबर, संसार दुसऱ्या बरोबर, पुढचं मी काय बोलत नाही. असं कसं सहन होणार? या महाराष्ट्रातली जनता हे कदापि सहन करू शकत.
आणि म्हणून आपल्याला मी सांगतो, धनुष्यबाण, शिवसेना, बाळासाहेबांचे विचार, या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या मनातले विचार जे होते त्यासाठी जीवाची पर्वा न करता या एकनाथ शिंदेने उठाव केला, उठाव.